अकोल्यात आज आर्थिक विकास महामंडळाकडून गद्रे मोटर्स येथे ई रिक्षाचे वाटप. मानव विकास व आर्थिक विकास महामंडळ, जिल्हा अकोलाद्वारा संचालित साधन केंद्र पातूर यांच्या विद्यमाने ई रिक्षा व्यवसाय उपक्रम आज दिनांक 1 मार्च 2024 रोजी शिवर येथील गद्रे मोटर्स येथे राबविण्यात आला, ज्यामध्ये बचत गटांच्या महिलांना रोजगार मिळावा यासाठी महिला आर्थिक विकास महामंडळाकडून गद्रे मोटर्स येथे बचत गटातील गरजू 16 महिलांना ई रिक्षाचे वाटप करण्यात आले. यावेळी गद्रे ऑटोकॉनचे संचालक सुहास गद्रे, सेल्स मॅनेजर सचिन अंधारे, कॉर्पोरेट हेड सागर कड, विजय पाटील व समस्त स्टाफ हजर होता. तसेच सचिन अंधारे सेल्स मॅनेजर आणि एरिया मॅनेजर अक्षय हळदेकर, विकास भारसाकडे, श्याम बेलवणकर, सचिन घोगे, सारी तायडे, प्रभुदास कुकडे, दीपक वक्ते, सागर कड, मंगेश तायडे यांचे मोलाचे योगदान लाभले.
याच्यामध्ये आम्ही जे बचत गट आहे ते हे 16 बचत गट आहेत व शासनाची जी योजना आहे त्या योजनेच्या मार्फत आम्ही त्यांना वाटप करण्यात आलेलं आहे. तो या योजनेच्या मार्फत त्यांना एक रोजगाराची संधी मिळालेली आहे आणि याच्या मार्फत जेवढे बचत गट आहेत त्या बचत गटांना चांगली सुवर्ण संधी याच्यात मिळालेली आहे, असं मी इथे नमूद करतो.
आज आपण बघू शकता की आपला जो हे आहे तो इलेक्ट्रिककडे कल वळलेला आहे. तसंच आमच्या महिंद्रा, जसं सरांनी सांगितलं त्याप्रमाणे आमची इलेक्ट्रिक 400 ही सुद्धा गाडी आलेली आहे. तरी मी सर्व नागरिकांना आवाहन करेल की त्यांनी अवश्य एक वेळा आमच्या गद्रे ऑटोकॉन याला भेट द्यावी XUV 400 ही गाडी बघण्यासाठी. धन्यवाद. आज आमचे पूर्ण 16 वाहने आम्ही वाटप करण्यात आलेले आहे आणि ते बचत गट जे महाराष्ट्र शासनाची योजना आहे की जेणेकरून त्यांना रोजगार उपलब्ध व्हावा, तर ते एक आमच्या महिंद्राच्या माध्यमातून आमचे जे नवीन ऑटो आलेले आहेत इलेक्ट्रिक, ते आज 16 गाड्यांचे वाटप आज आमच्या ओनर गद्रे ऑटोकॉनचे श्री सुहास गद्रे सर यांच्याद्वारे करण्यात आलेले आहे.